सभागृहाची प्रथा परंपरा इतिहास असा आहे बाकीच्या कुठल्याही सदस्यांचा असेल आम्ही एक वेळ समजू शकतो परंतु या ज्या संविधानक पदाचा पदावरून ज्या वेळेला विरोधी पक्ष बोलतो त्या महाराष्ट्रातल्या असंख्य जनतेचा तो आवाज असतो आणि त्याच भाषण वेळेला चालू असतं इथे कोणी बसलेलं नाहीये आणि किती अन्याय करणार सुधीर भावांवरती किती अन्याय करणार म्हणजे ज्यांनी इतके वर्ष या देशा या राज्याची वित्त संस्था सांभाळली त्याला तुम्ही नुसतं ऐकायला बसवलंय याला काय अर्थ आहे आमचं माझी हरकत आहे आपण रुलिंग द्यावं माझी हरकत आहे की या अशा पद्धतीने सभागृह चालू शकतं का किमान ज्यांनी अर्थसंकल्प मांडला त्या केसरकरांना बोलवा राज्यमंत्री यांच्याकडे नाहीच आहेत त्याच्यामुळे कोणाला राज्यमंत्री पदाचे जे डोळे लावून बसले ते त्यांना काय मिळालेलं नाहीये राज्यमंत्री नाही आहे कॅबिनेट असले असती कमीत कमी विनंती केली असती की के आज कॅबिनेट आहे आम्हाला कॅबिनेट पुरता थोडीशी तुम्ही सवलत द्यावी दुसरे आम्ही कोणाला तरी बसवतो हो आम्ही मान्य केला लाखड माझ्या माहितीप्रमाणे मी चेक करून घेते पण दोन वाजता कॅबिनेट आहे दोन कॅबिनेट नाही नाही असं आर्ग्युमेंट नका करू तुम्ही तु, खाली बसा बरं तुम्ही काय मला तुमचा मुद्दा मी सगळं आतून ऐकलेले काय झाले ते हे पहा मी सन्माननीय केसरकर साहेबांशी या विषयावर चर्चा केली होती कालच बजेट सुरू करायला पाहिजे होतं पण त्यांचा पण बिझनेस बऱ्याच वेळेला होता दरेकरजी मला थोडं कॉन्सन्ट्रेट करू द्या तुम्ही सगळेजण एका जागी बसून तुम्ही आधी शांत बसा, बसा नाही सारखं खाली बसून ओरडायचं नाही दोघांनी एकमेकावरती शांत राहा तुम्हाला काय असं वाटतंय की माझा जाणवू शकत नाही नाही मग शांत राहा हे पहा मी केसरकर साहेबांशी बोलले होते अजित दादांना तो शक्य नाही येणं उपमुख्यमंत्री आहेत ते दुसरे सुधीर भाऊ असे छोट्या छोट्या गोष्टी डिस्टर्ब होणारा नेताच नाही आहे पहिली गोष्ट दुसरं म्हणजे मला केसरकर साहेबांनी विनंती केली होती की मला शक्य नसलं तरी सुद्धा मी नोट्स घेऊन प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देतो आणि बरबसाहेब आपण अनेक सरकार इथे पाहिलेली आहेत अशा वेळेला प्रत्येक वेळेला अर्थमंत्री अगदी बसतात ऐकायला असं शक्य होत नाही माझं म्हणणं असं की एकमेकाला आपण सहकार्य करत असतो त्याच्यामध्ये उलट मी म्हणेन चांगली गोष्ट की सुधीरभोई तिथे म्हणजे त्यांच्यासारखी व्यक्ती इथे सभागृह नाही नाही पूर्ण करा हा तुम्ही कोण कुठला ऐकायला म्हणजे काय ते काय गायडन्स देत नाहीत का सरकारला प्रत्येक बाबतीमध्ये त्यांचा नाही नाही हा विषय नाही आता तुम्हाला एवढं प्रेम होत त्यांना निवडून द्यायला पाहिजे होतं तुम्ही नाही नाही उगाच काहीतरी बोलतो विषय काढून कमी असता असं हे पण ऑलरेडी बजेटचा शेवटचा दिवस आहे आपल्याला सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांना भाषण करण्याच्यासाठी म्हणून आता ते उभे राहिलेले आहेत अशा वेळेला आपण असा का मुद्दा करतोय आता काय माहितीये का बाहेर असा संदेश तुम्हाला जाऊ द्यायचा का परब साहेब की आपल्याला बजेटमध्ये चर्चा करण्यात इंटरेस्ट नाहीये तर मग तुम्ही तुमचा नियम करू शकता नियम कसला आला तुम्ही अनेक वेळा संसदीय कार्यमंत्री म्हणून नियम बऱ्याच वेळा आपण सगळे वापरलेले आहेत आणि ते नोट्स घेतील केसरकर साहेब मी मध्ये रुलिंग दिलेलं आहे त्याच्यामध्ये माझं म्हणणं की तुम्हीच व्यक्त आणता विरोधी नेत्यांच्या भाषणात असा बाळ संदेश जाईल नाही तर तुम्ही तर शांत राहा मी रुलिंग दिलेलं आहे आणि अर्थ अहो रुलिंगची कॉपी द्यायला आत्ताच्या आत्ता कुठे येणार आहे मी असं बोलली नाहीये हे पण तुम्ही असं माझ्याशी आर्ग्युमेंट का करता नाही काय झालं नाही काय झालं नाही काय चाललं नाही काय बोलते काय करताय का तुम्हालाही निर्माण आहे करू अशी पद्धत नाही वागण्याची साधारण ही कुठली पद्धत चालेल नाही नाही परत साहेब तुम्हालाच डिस्टर्ब करायचं विरोधी पक्ष नेत्यांना तुम्हाला दाखवून द्यायचंय उदय साहेबांना की तुम्ही फार चांगले विरोधी पक्ष नेते आहात हे असलं राजकारण अंतर्गत मी ऐकून देणार नाहीये आमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला बदलायचं असेल अहो आम्ही म्हणतोय त्यांचं भाषण पूर्ण करा तर तुम्ही भाषण करू द्याला त्यांना आणि बोलता बोलताय खाली बसा तुम्ही नाही मी मी सांगितलं तुम्हाला मी सांगितलं तुम्हाला की याच्या संदर्भामध्ये अनेक वेळेला अर्थमंत्री स्वतः नसले तरी त्यांनी नेमलेले मंत्रिमंडळातले प्रतिनिधी नोट्स घेतात वाक्य नंबर एक दुसरं वाक्य जे आहे तुम्ही आता मध्ये बोलू नका कृपा करून कोणी दुसरं मी सांगितलं या ठिकाणी की तुमच्या प्रत्येकाचं जे मांडणी असेल त्याच्यावर उत्तरं दिली जाईल असं सन्माननीय केसरकर साहेबांनी सांगितलंय आता याच्यावरती तुम्हाला माझ्याशी आर्ग्युमेंट करत राहायचं असेल तर परब साहेब मला काय वाटतं की तुम्हाला दानवे साहेबांचं भाषण आम्ही ऐकून असं वाटतंय का आणि त्याच्यात मुद्दा असा आहे की आम्हाला ऐकायचंय विरोधी पक्ष काय विरोधी पक्ष नेते असतील तुमचे सदस्य असतील प्रत्येकाचा बोलण्याचा इथे अधिकार आहे पाच दिवस होऊन गेले सोमवारपासून बजेट सेशनमध्ये लोक बाहेरून त्या ठिकाणी विचारतात की बजेट सेशनवर चर्चा झाली नाही हे वरचं सभागृह आहे प्रत्येक वेळेला आम्ही प्रतिउत्तर देऊ शकत नाही आम्ही स्वतः मीडियामध्ये पीठासीन अधिकारी म्हणून आमच्यावर बंधन आहेत अशा वेळेला बजेटसाठी ताबडतोब सुरू करण्याचा मी निर्णय घेतला परत दोन दिवस अधिवेशन नाहीये परत दोन दिवसामध्ये कुठे अतिवृष्टी झाली अजून काय प्रश्न झाला की शेतकरी वाट बघणार आहे तर जेवढी होतील तेवढी भाषण करून सोमवारी आपल्याला चर्चा करायची अशा वेळेला तुम्ही सहकार्य करा या संदर्भात माझी विनंती आहे तुम्हाला समजा जर अर्थमंत्र्यांना शक्य नसेल मान्य करतो पण आपण ते त्यांनी जर सभागृहात येऊन सांगितलं असतं की दुपारच्या वेळेला मी नाहीये कोणाला तरी मी बसवतो तेवढं केलं असतं चाललं असतं मी गृहीत धरू आम्हाला तुमच्या मुद्द्याची तुम्ही सांगा पी एसुधीर भावना बसवलेलं आहे तुम्ही कामाचं काम काम करायच्या नका मी तुमच्या भावना भाके सरकार साहेबांकडे आणि याची दबानकडे कळवते मला गृहीत धरू नका एवढं गृहीत प्रकारे धरत नाही तुम्हाला ठीक आहे हा गृहीत धरू तुमच्या भावनांचा मी आदर करतो ना पण ही म्हणजे कोण बोलत नाहीये म्हणून गृहित धरून चालू करायचं असं होतं कामाने फक्त माझे एवढंच म्हणणं की बाहेर असा संदेश जाऊ नये की विरोधी पक्ष नेता सत्ताधाऱ्यांना आणि बाकीचे लोक मात्र आक्रमक आहेत त्यांचा तो समजूतदारपणा परिपक्वता अनेक वेळेला आम्ही अनेक वेळेला पाहिलंय धनंजय मुंडे बोलत होते सगळे विरोधी पक्ष नेते आपणही पाहिलेले अशा वेळेला मला असं वाटतं कारण नसताना प्रतिष्ठेचा प्रश्न करून जनतेचे प्रश्न मांडायला आपण अडकाव करणं योग्य नाहीये तुमच्यासारख्या माणसाला आम्ही परत परत परिपक्व म्हणतो ते म्हणता येणार नाही परिस्थिती आणू नका तुमच्या नाही नाही अपरिपक्व जाणार ना। ना। जेव्हा जा जा अर्थसंकल्पावर उत्तर येईल त्या दिवशी अगदी पूर्ण महाराष्ट्राला खात्री पटेल की प्रत्येकाच्या मुद्द्याचं उत्तर दिलेलं आहे इतकंच नव्हे तर ते मतदारसंघातलं उत्तर जे काय असेल किंवा आपल्या प्रश्नांचं उत्तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता कारण नसताना तुम्ही असं नका गैरसमज करून घेऊ